नमस्कार, माझ्या Bakshi's Kitchen Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचं आज स्वागत आहे. आज जी रेसिपी मी दाखवणार आहे ती घरोघरी होणारी रेसिपी आहे. त्याचं नाव आहे खमंग कुस्करा. फक्त खमंग कुस्करा जो करतात तो लोकांकडे किंवा आपल्या घरी जो करतात तो कढईमध्ये करतात. आज मी माठामध्ये करणार आहे, छोट्याशा मडक्यामध्ये, मातीच्या मडक्यामध्ये करणार आहे. आता त्याची रेसिपी करताना जे आहे आपण जे घेतले सामान आहे ते बघूयात. हे मी जिरे, मोहरी, बडीशोप घेतलेले आहे, कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आहे, नंतर वाटाणे घेतले, हिरवी मिरची घेतली, लाल मिरची घेतली आहे, हळद, तिखट, मीठ, मोहरी घेतली आहे, कांदा घेतलेला बारीक कापून, नंतर कोथिंबीर जे वरतून टाकायची ती घेतली आहे, साखरेची चिमूट पुरळ घेतली आहे, तेल घेतले आणि या दोन तीन पोळ्याचा कुस्करा बारीक करून घेतलेला आहे. आता रेसिपी आपण करूयात. चला चला आता आपण मट मटका गॅसवर ठेवला आहे, गॅस पेटवून घेऊयात. मटका मी आधीच गरम करून घेतला आहे, पालथा पाडून धुवून स्वच्छ घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आवश्यकतेनुसार तेल घ्यायचं. मी एक दीड चमचा तेल घेतलेलं आहे. आपण आता याला छानपैकी फिरवून घ्यायचं असं. तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी छान फुटली की मग त्याच्यामध्ये जिरे आणि बडीशोप टाकायची. एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे चवीकरता. हे टाकून झालं त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर थोडीशी, लाल मिरची आणि हिरवी मिरची आणि आता कांदा टाकायचा. कांदा टाकल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते वाटाणे आणि हे टाकायचे. एक पाच मिनटं आपण त्याला छानपैकी तेलामध्ये फ्राय होऊ देऊयात. कच्चे शेंगदाणे टाकूयात. कच्चे शेंगदाणे टाकल्यावरती त्याला छानपैकी हलवून घ्यायचं. आता एक पाच मिनटं आधी त्याला छानपैकी फ्राय होऊ देऊ आणि पण झाकण ठेवून देऊ. आपण बघू शकता आपला कांदा वगैरे सगळं चांगलं फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ टाकून झालं की आपल्याला हळद टाकायची आहे, हिंग टाकायचं आहे, हिंग टाकून झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं तिखट टाकायचं आहे आणि तिखट टाकलं आपण त्याला छानपैकी हलवून घेऊयात. आता कुस्करा नरम राहण्यासाठी जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा घट्ट दही टाकायचं आहे. तर हे जे आपण दही टाकले ना ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा टाकू शकत नाही. जर का कुस्करा नरम पाहिजे असेल तर मग तुम्ही त्यात दही टाकायचं. आता या दह्याचा जो खट्ट घट आंबटपणा असतो तो जाऊ द्यायसाठी आपल्याला थोड्या वेळी हे असं उघडंच ठेवायचं आणि शिजवायचं. ते दह्याचा आंबटपणा निघून जातो. आपण बघू शकता कलर छानपैकी आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे ना ते आपल्याला आपण जो कुस्करा केला आहे ना पोळ्याचा तो टाकायचा आहे. या पोळ्या मी ताज्या घेतलेल्या आहेत, आपण शिळ्या पोळ्याचा पण करू शकता. शिळ्या पोळ्याचा पण कुस्करा खूप छान लागतो, शिळ्या भाकरीचा पण छान लागतो. मी पोळीचं दाखवतोय आज. या पोळ्या मी आज सकाळीच करून घेतल्या आहेत, ताज्या पोळ्या आहेत, दोन तीन पोळ्या घेतल्या आहेत मी. हे बघा, आपल्याकडे याला कुस्करा म्हणतात, फोडणीचा कुस्करा म्हणतात, काही ठिकाणी याला फोडणीची पोळी पण म्हणतात. आपला कुस्करा छानपैकी तयार झाला आहे बघा. आणि ह्या मटक्याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला एक खमंगपणा जास्त चांगला येतो किंवा लोखंडीच्या कढीत पण आपण करू शकतो. हे मटक्यामधले जो खमंग कुस्करा आहे ना त्याची चव छान येते, म्हणून मी तुम्हाला मटक्यामध्ये दाखवलं आहे, नाही तर मी लोखंडाच्या कढईत पण दाखवू शकलो असतो. आता ह्याच्यातून थोडीशी गार्निशिंग करता आपण कोथिंबीर फोडू आणि थोडीशी साखर जी आहे एक चिमूटभर साखर आपण चवीपुरतं मिळवायची. आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये दही टाकलेलं असल्यामुळे आपल्याला लिंब लिंबू टाकायची गरज नाही. एक दोन मिनटं झाकून ठेवूया, आपला कुस्करा तयार झाला आहे. आता मी तुम्हाला जो आहे ना कुस्करा ताटलीमध्ये काढून दाखवतो. थोडीशी कोथिंबीर फिरवायची छानपैकी. आपण बघू शकता आपल्या सकाळच्या न्याहारीची फळाची डिश तयार आहे. कुस्करा आहे, शेंगदाण्याची लसूण घातलेली चटणी आहे, लाल तिखट घातलेलं आहे, दही आहे, मीठ आहे. आपल्याला जर काही माझी रेसिपी आवडली असेल, म्हणजे मटक्यातल्या खमंग कुस्कऱ्याची रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, करून पहा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर कळवा. धन्यवाद.